राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण ना एक नवीनच पदार्थ बनवणार आहेत. आता तो पदार्थ बराचसा काय आमच्या मित्रांनी पाहिला नसेल आणि खायला नसेल. मी पाहिला आहे पण खायला नाही अजून मित्रांनो. आता तो पदार्थ आहे अंड्यापासून समोसा. तर अंड्यापासून समोसा कसा बनवायचा ना हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर रेसिपी इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, पाहत राहा आणि जर व्यवस्थित लागला, चविष्ट लागला तर नक्कीच आपल्याला पण सांगणार मित्रांनो, तर आपण पण बनवा. पण तत्पूर्वी मित्रांनो आम्ही आधी बनवून पाहतो आणि खाऊन पाहू कसा लागतोय. तर मित्रांनो पाहत राहा आज आम्ही हा समोसा कसा बनवतोय तो. आता आपल्याला ह्या अंड्यांपासून जे समोसे बनवायचे आहेत ना त्याच्यासाठी आपण 3 अंडी उकडवून घेतल्यात. आता आम्ही 3 घेतल्यात, तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर तुम्ही जास्त अंडी घेऊ शकतात. तर चला आता ह्या अंडी आहेत ना आपल्याला मस्तपैकी सोलून घ्यायच्यात. तर आता ह्या अंडी आपण सोलून घेतल्या ती आता या मस्त उकडल्यात, फक्त एक थोडा फुटला आहे आपल्याकडून, तर असो काय नाही, व्यवस्थित आहे ते आपण. तर चला आता कृती कशी करायची ते पाहू. तर मग आता त्याच्यासाठी आपण मैद्याचा पीठ घेतला आहे पहा, आणि त्याच्यामध्ये आता थोडा तेल टाकायचा, म्हणजे ते आपल्याला आता मळून घ्यायचे, आणि थोडा जिरा टाकायचा. याच्यात दुसरा काय नाही टाकायचा मित्रांनो, जिरा आणि तेल. आणि मग आता तो आपल्याला मळायचे ना, त्याच्यामध्ये थोडासा आपल्याला चवीनुसार मीठ टाकायला लागणार आहे, बारीक मीठ. आणि सुरुवातीला आपण जे मळणार आहेत ना तर फक्त ह्या तेल, मीठ आणि ह्या जिरा एवढा एकत्र असा करून घेणार आहेत घालून, लगेच नाही पाणी टाकायचं मित्रांनो. ह्या बा असा ह्या एकजीव करून घ्यायचा सगळा, मीठ, तेल आणि जिरा. आणि मग नंतर मळण्यासाठी आपल्याला प्रमाणात पाणी. आणि ह्या जास्त आहे ना मित्रांनो, राट नाही, आपला राटच मळायचा, जास्त असा म्हणजे पातळ नाही, एकदम असा सैल नाही बनवायचा, थोडा राटच झाला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीनं जसा आपण भाकरीला मळतोय असा. आणि ह्या झाकून नाही ठेवायचा चपातीवाणी, कारण झाकले मग त्या जास्त म्हणजे असा गुलगुलीत होईल, जास्त गुलगुलीत होऊन द्यायचा नाही मित्रांनो. तर चला आता ह्या आपला जवळजवळ मैद्याचा पीठ मळून झाला आहे. आपण आज मैद्याच्या पिठापासून बनवतोय. हे पहा थोडा नरमच झाला मित्रांनो. आता ह्या अंडीच्या आपण सोलून घेतल्यात का नाही 3 उकडावून, तर हे अशी चांगली अशी म्हणजे आपण बारीक करून घ्यायची आता हाताने. पहा पूर्ण बारीक करून घेणार आहेत आपण, म्हणजे मीडियम पूर्ण नाही असा मीडियमच म्हणजे, पण थोडीशी आता त्याच्यामध्ये ना आपल्याला मग आपल्याला हळद, मीठ, मिरची काही साहित्य टाकायचे. हे बा अशी हातानं अशी थोडी चेचरून घेतली आपण या वाटीमध्येच. आणि मग थोडासा मसाला आहे आपल्याकडं, तो मसाला टाकला आहे. <clears throat> आणि मग लाल तिखट, लाल तिखटच्या जागेवर ना मित्रांनो तुम्ही हिरवी मिरची वापरू शकतात बारीक करून, पण आपल्याकडे ती नाही आहे म्हणून आपण लाल तिखट टाकतोय. तर पहा, तर प्रमाणानुसार तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वापरू शकतात हळद. आणि नंतर आपण त्याच्यात थोडासा बारीक मीठ टाकू, थोडा टाकायचा, जास्त नाही टाकायचा मित्रांनो, कारण तिकडं आपण मैद्याच्या पिठामध्ये टाकलायच. <clears throat> अशी ते एकजीव करून घ्यायचा चांगला. तेव्हा एवढा मीठ टाकू आपण थोडासा. आणि ह्या सगळा मिश्रण आता एकजीव करून घेणार आहेत आपण. आता कृती आहे ना मित्रांनो कशी कशी करतोय ना हे लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने हे आता ह्या मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. आणि मग आपला पिठही मळून झालता ना, मग आता कढईमध्ये आपण तेल तापत ठेवू. जास्त नाही जाळ करायचा मित्रांनो, मध्यम स्वरूपात, जेणेकरून आपलं समोसे जळू नये म्हणून. आणि हे पहा आता ह्याच्या पीठ मळलं आहे ना, अशी म्हणजे त्याची भाकरीसारखी भाकरच करून घ्यायची मित्रांनो, भाकरच ज्याप्रमाणे आपण चपाती करतोय ना अशी पळपटो लाटण्या नाही लाटून घ्यायची. हे पहा म्हणजे पातळ करून घ्यायची चांगली, मग जास्त पातळ नाही करायची मित्रांनो, पण जवळजवळ भाकरीसारखीच आपल्या चपातीसारखी मित्रांनो. हे पहा आता आपली मस्त गोल गोल अशी चपाती होते ह्या मैद्याच्या पिठाची. आता याचं आहेत ना मित्रांनो दोन समोसे बनणार, कसं ते पाहत राहा मित्रांनो. हे पहा पूर्ण पातळ झालं आपल्या आता लाटून अशी सुरीना मध्यभागी कापून घ्यायची एकदम. ही भाकर आहे ना एकदम सुरीना तुम्ही उलातना कापू शकतात, तुमच्या काशी कापणी असेल ना तिना कापू शकतात. एकदम मधोमध अशी सारखी कापून घ्यायची, दोन्ही भाग समप्रमाणात अलग करायचं.
हे बघा, आता आपण पूर्ण हे दोन्ही भाग अलग करून घेतोय. तर चला आता हे अलग झालात भाग. आणि कपात आपण थोडा पाणी घेतलाय, थोडा पाणी लावायचा म्हणजे चिकटण्यासाठी मित्रांनो. आता तेलात तर काय आपण तळणारच आहे ती. <clears throat> हे पहा, तर मग आता जे आहे ना आपण आता हे जो पाणी लावलं आहे ना मित्रांनो, तर आता हा समोसा बनवायचा आपली समोशाचा आकाराचा. पहा, पहिला समोसा आपण करत होतो ना तो थोडा आपल्याकडून फेल गेला होता, मग ते पीठ आपण ठेवून दिला खाली पुन्हा गोळा करून आता हा दुसरा समोसा बनवतोय आपण, कारण आपण आहे ना मित्रांनो पहिल्यांदाच बनवतोय आणि काय हरकत नाही मित्रांनो, कसा सगळ्या गोष्टी आपण करून पहिल्या पाहिजे घरी. हे पहा, असा समोशाचा आकार आपण करून घेतला आहे आणि हा थोडा आपला मोठा झाला आहे, नंतर आपण थोडं बारीक करू कारण आपल्याला अनुभव येणं गरजेचं आहे. आता ह्या मिश्रण आहे ना ह्या चमच्याना याच्यामध्ये भरायचा, ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतोय असा मस्तपैकी भरायचा याच्यामध्ये आपा जेवढा आपल्याला लागेल त्या प्रमाणात. आणि मग हा आता आला अशा कडा याच्या दाबून घ्यायच्या अशा कडा, जेणेकरून या मिश्रण बाहेर येणार नाही असा, कारण हा समोसा आपल्याला तळायचे मित्रांनो. पहिल्यांदा कृती करतोय आपण, थोडी चुकलंय पण चुकता चुकता माणूस शिकत आहे म्हणतात ना मित्रांनो, ही खरी गोष्ट आहे. चला आता आपला तेल तापलाय, समोसा तयार आहे आणि मस्तपैकी आता हा समोसा आपण तेलामध्ये तळायला टाकलाय. हा पहा मस्त. आणि खाली जाळ जो आहे ना कढई खाली तो एकदम मीडियम करायचा, जास्त नाही करायचा मित्रांनो. थोडा वेळ आता खालची बाजू आपण तळून देऊ, चांगली भुजून देऊ आणि मग पुन्हा असा पलटी करून घ्यायचा. हा पहा असा उलटा पालटा उलटा पालटा हा करतच राहायचा मित्रांनो, चांगलाच असा म्हणजे बुजून द्यायचा. चला आपण उलटा पालटा उलटा पालटा करता करता पूर्ण आता आपला समोसा जवळजवळ हा तयारच होत आलाय, म्हणजे पूर्ण भुजत आलाय परिपक्व. आणि इकडं दुसरा समोसा आपल्याला तयार करायचा आता. तर आता दुसरी चपाती सारखी आपली चपातीच म्हणजे भाकरी मित्रांनो ती तयार करायचा काम चालू आहे आता लाटून आपली.
हे पहा दोस्तांनो, आपलं 4 समोसं तयार झालं ते अंड्यांचं आणि मैद्याच्या पिठापासून. आता कशी कशी कृती केली ना ह्याचा आपण पहिलाच मित्रांनो. आणि एक अजून कढईमध्ये तळायचं काम चालू आहे इकडं पहा.
हा पहा दोस्तांनो, एक कढईमध्ये मस्तपैकी तळायचं काम चालू आहे. थोडं बारीकच बनवायचं मित्रांनो, लय मोठं नाही बनवायचं. आणि जाळ मध्यम, म्हणजे जाळ काही जास्त करायचं नाही, म्हणजे व्यवस्थित असं बुजतं ते. हे पहा मस्त असा म्हणजे आपण 4-5 समोसे केलं. ही कृती आपण पहिल्यांदाच करतोय मित्रांनो, अजून आणि पहिल्यांदाच खातोय. तर चला कसे लागत आहे ना आता खाऊन पाहू. जर व्यवस्थित लागलं ना मित्रांनो, मी नक्कीच आपल्याला सांगणार आहे का आपण पण बनवा. फक्त याच्यासाठी ना मित्रांनो कोथिंबीर, हिरवी मिरची जरी असली ना तरी चालेल, आपल्याकडे ह्या वस्तू उपलब्ध नव्हत्या. आता आपण बनवलं मैद्याच्या पिठाचं, तर गव्हाच्या पिठाचं होतच का नाही मला सांगता येणार नाही मित्रांनो, पण गव्हाच्या पिठाचं सुद्धा मी एक दिवस बनवणार आहे.
हे पहा दोस्तांनो, मैद्याच्या पिठापासून आपण अंड्याचं समोसे बनवलं पहिल्यांदाच आज. आणि हे पहा किती मस्त झालं असं हॉटेलासारखं, फक्त हॉटेलमध्ये वेगळं राहतात, आपण अंड्याचं बनवलं. तर चला एक आपण खाऊन पाहू बरं कसा लागतोय. आणि रामदाची आई खात नाही मित्रांनो, ती माळकरी आहे, मग त्याच्यामुळं मग हे मीच खातोय. आणि रामदास शाळेत गेलाय, तो येईल खायला. एकदमच छान मित्रांनो, फक्त व्यवस्थित बुजून घ्यायचं, तेलामध्ये व्यवस्थित असं तळून घ्यायचं मित्रांनो. एकदम खास अंड्यापासून समोसा बनवला आज आपण मित्रांनो, आपण पण नक्की करा. फक्त काय साहित्य आपल्याकडे उपलब्ध नाही आहे तो साहित्य आपण वापरा, कोथिंबीर, हिरवी मिरची. तर मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.